आज आपण आलेलो आहे वागनगिरी हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो वागनगिरी गाव, तालुका शहापूर व जिल्हा यादगीर व राज्य कर्नाटक येथे हा किल्ला येतो. किल्ला एक एक नसून तीन आहे, म्हणजे तीन टेकड्यांवर हा किल्ला आहे. व आता आपण त्याची किल्ला सगळ्यात मोठी टेकडी जी आहे तिथे आलेलो आहे. तर चला पाहूया.
आत आल्यानंतर दरवाजा बंद करण्याची ही पद्धत आहे या दोन्ही बाजूला तसं. व आत आल्यानंतर अशा रूम्स आपणाला पाहायला भेटतात. याही बाजूला आहे. पुढे आल्यानंतर थोडंसं या ठिकाणी लगेच एक मोठा तलाव आहे. समोर तटबंदी, खूप मोठा तलाव आहे. या किल्ल्याची तटबंदी अवशेष दिसत आहेत. हा दुसरा 2 नंबरचा किल्ल्याचा भाग. गडावर सुंदरपैकी पायऱ्या आहेत, बाजूला तलाव आहे. हा 2 नंबरच्या डोंगरावरचा किल्ला सुंदर आहे, तो सुद्धा तोही पाहणार आहे आपण. व गावात येतो त्यावेळेस एका बुरुजावर एका टेकडीवर छोट्याशा बुरुज आहे, तोही पाहू. तलाव, सुंदर तलाव. आणि हा पायरी मार्ग, हा प्राचीन पायरी मार्ग आहे. याचे दगड पाहू शकताय, जबरदस्त पूर्ण वरपर्यंत आहे. समोर एक मंदिर असं होते, येताना पाहू. या ठिकाणी एक वास्तू आहे. लगेच डाव्या हाताला आपल्याला इथे एक गुहेत मंदिर आहे, ते पाहू. वरच्या बाजूस बुरुज आहे, त्याच्या अगोदर या ठिकाणी असणार आहे हे मंदिर आहे. परंतु आत काही वस्तू पाहायला भेटत नाहीत. या ठिकाणी गुहेत छोट्याशा मंदिर आहे, पाहू शकतो आपण. असं मंदिर आहे. तर ह्याच्या बाजूला एक हा वाडा किंवा रूम असावा. या बाजूला असं गुहेगत काहीतरी पाहायला भेटते, छोटीशी गुहा असावी ही. बघा, अशी छोटी कणीच आहे परंतु आहे मस्त. आतमध्ये अवशेष दिसत आहेत भरपूर. या मंदिराच्या पाठीमागच्या भागात आल्यानंतर असे ते खूप मोठ्या प्रमाणात कोरीव दगड पाहायला भेटतात पडलेले. हा एक कट्टा आहे आणि आपण आता वरून बघू तटबंदी. हा समोरचा 2 नंबर किल्ला आहे. आपण आता 1 नंबरच्या किल्ल्यामध्ये आहे. ही तटबंदी ती रूम्स समोर पुढे सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात तटबंदी पाहायला भेटते. या ठिकाणी एक तळघर असावं इथं, या गुप्त खोली बोलू शकतो आपण त्याला. मंदिराचे तळघर असे इथं हे वास्तू बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथं ह्या अवशेष आहे त्याचे. आड असावा त्या काळी. ते मागच्या बाजूला भरपूर प्रमाणात अवशेष आहेत आणि झाडेही खूप आहे. मोठा आहे किल्ला हा. असे अवशेष इकडेही दिसत आहेत, त्याही बाजूला जाऊन येऊ. या साईडला भव्य दरवाजा पाहायला भेटत आहे व या अशीच तटबंदी पूर्ण समोर गेली आहे. झाडे भरपूर आहे त्याच्यामुळं जास्त काही फिरता येत नाही आपणाला, परंतु भरपूर आहे, चांगला आहे किल्ला. हा एक बुरुज आहे समोर, त्याच ठिकाणी दरवाजा आहे खाली. ही अशी तटबंदी आलेली आहे पाठीमागच्या बाजूने. वागनगिरी किल्ला पाहण्यासाठी आपण आलो आहे, जो येतो वागनगिरी गाव, तालुका शहापूर व जिल्हा यादगीर. हा आहे दरवाजा, सुपर दरवाजा आहे, मस्त दरवाजा आहे हा. आणि या दरवाजातून आपण आता सरळ पुढे जाणार आहोत.
अप्रतिम दरवाजा आहे. आता आपण 2 नंबरच्या किल्ल्यावर, 2 नंबरचा जो भाग आहे किल्ल्याचा त्याच्यावर जात आहे आपण. 3 विभागात पसरलेला किल्ला आहे हा. 2 नंबरच्या यात जात आहे आपण आता. मिनिटाच्या चालीनंतर आपण पोचून गेलो या दरवाजापाशी. हा पोचून गेलो टॉपला आपण 2 नंबरच्या किल्ल्यावर. पहिल्या किल्ल्यापेक्षा 2 नंबरचा किल्ला छोटा आहे. समोर दिसत आहे पहिला किल्ला, 1 नंबर भाग किल्ल्याचा. हा छोटेखानी तलाव ही या बुरुजाची बाजू. समोरचा किल्ला पूर्ण इथून दिसतो एका नजरेच्या टप्प्यात. वागनगिरी गाव खाली तो बुरुज, महत्त्वाच्या सर्व वास्तू एका ठिकाणावरून पाहायला भेटतात आपल्याला. हा छोटेखानी किल्ला आहे व अजून एका टेकडीवर एक बुरुज आहे, तोही जाऊन पाहू आपण. खाली गाव सुंदर, खाली वागनगिरी गाव. समोर एक वास्तू आहे आणि याची बघा वास्तू इथं. पाठीमागच्या बाजूला दुहेरी तटबंदी आहे. खाली तलाव बांधलेला आपणाला तो अवशेष दिसत आहेत. ही या बाजूची तटबंदी. गडाला येणारा हा मुख्य दरवाजा आहे. पाठीमागून आलेला रस्ता आहे. हे बघा समोर या साईडनं आलेला आहे रस्ता, आपण वरून बघितलं ते. आणि हा बुरुज ते खड्डा गेला आहे. बुरुजाभोवती वर जाता येत असणार. आणि हा एक बुरुज सुंदर. समोरच्या टेकडीवर एक बुरुज पाहायला भेटतो आपल्याला. हे बघा, हा एक बुरुज समोरच्या टेकडीवर आहे. असा तीन विभागात हा किल्ला विभागला गेला आहे. पूर्ण गावाचा परिसर. मधला किल्ला आहे, त्या किल्ल्याकडे जाताना आपल्याला या ठिकाणी असा हा दरवाजा लागतो आणि दोन्ही बाजूला बुरुज आहेत, परंतु उजव्या बाजूचा बुरुज ढासळलेला आहे. अशी वाट आहे जायला. या ठिकाणी एक बुरुज आहे. चार बुरुज झाले म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलेले. वागनगिरी किल्ल्याची या बाजूची तटबंदी आपल्याला पूर्ण पाहायला भेटत आहे इथे.